चला, बाहेर जोरदार पाऊस येतोय. आवाज येतोय का नाही काय माहिती, मोठा आवाज काढते तरी पण, कारण की मुसळधार पाऊस आहे होय. आणि आता मकाच्या पेरण्या करायच्यात आम्हाला, तर पावसाने कसं लागून धरलंय बघा. पेरण्या झाल्या असत्या आणि मग पाऊस आला असता तर लय भारी झालं असतं. आयतं पीक हाय असं भेटलं असतं, हाय का नाही हो? दोन तीन पाणी दिल्यावर भागलं असतं. पण आता आधीच आलाय, काय होतंय काय माहिती. वल्यात येत नाही. आणि शुभ्रा तुझं काय चाललंय? हो का, उभा करते इथं वर हाताला लागून तुझ्या लांब सरक. तर मंडईला गेलो, मंडई घेऊन आलो मस्त अशी ताजी ताजी भेंडी. नाही पाडत. आता मी चिरायचं कुठं, तिथंच तिला उभा करायचं या. काय झालं, टॉप केलं का? चला तर चाललंय असं चिरायचं, आईचं चाललंय लसूण सोलायचा. आणि शुभ्राला गव नाही, हुडकू हुडकू जाम झाली ती, देठ बुडक असलं वरच भेंडीच ही आणि ही बाजू ती उभा करते अशी. खेळ खेळ तिचा चाललाय तो. तर मंडईला गेलो, छान अशी मंडई घेऊन आलो. भेंडी, वांग कुठे गेलं हो का, वांग अजय आणखीन छान असं मस्त अशी थोडीशी कच्ची थोडीशी पिकलेले टोमॅटो, अद्रक अर्धा किलो आणले डायरेक्ट, आणि पालकाची भाजी, शेपाच्या भाजीची पेंडी, तिकडं भेंडी आहे निमी घेतली निमी ठुली, कोथिंबीर आणली या, काकडी आणली या मस्त फ्रेश, आणि घेवड्याची शेंग एक किलो घेवड्याची शेंग आहे, दोन किलो बटाटी, राजमा अर्धा किलो, मिरच्या अर्धा किलो. आणि ती म्हणतात फ्लॉवर कोबी आम्ही शक्यतो आणत नाही, पण दहालाच होता एक आणि चांगला होता, म्हणलं भातात ही टाकायला होतं म्हणून मग घेऊन आलो परत ना. आणि झाली आणि मस्त अशी भेळ आणली होती, वडापाव आणले होतं, समोसा आणलं होतं, भजी आणलं होतं, सगळं थोडं थोडं, ती सगळं खाऊन झालं. आता काय कुणाला जास्त भुका नाही तर म्हणून मग चाललंय. तर असू द्या, काढला व्हिडिओ छान असा छोटासा मस्तपैकी. हे शुभ्रा, मला जागा नाही पोळपुटाला आणि तिचं मधीच चाललंय. आणि काय चाकू लागत असतो जर तिला चिरायला येते का बघू आता. चिर चिर हयो चिरली की हुशार झाली शुभ्राला, सगळं काम यायला लागलं.
शिरलं का एवढं मोठं? हम्म लागल हाताला बघू. तर बाय करतो छान अशी भाजी लागतंय. इकडे बघ. आणि शुभ्राने आमच्या फ्रॉक तर बघा कमीच मोठी घातली आहे. हय, अजून मोठी घालायची का? हम्म घालती की अग, घालती की अग. काय कुरकुर कसं सांडले तर इथं. काय हिला करावं आणि काय नाही, माझं डोकंच चलत नाही. कोणी सांडल्यात कुरकुर? आणि आम्हाला करायच्या शंकरपाळ्या. होय, आईने लाद्या तर मळून ठेवलाय.
हा ठीक आहे.
किती सॉफ्ट पीठ आहे बघ का, लय मऊ आहे एकदम. तुम्हाला फ्लॅश लावून दाखवते. पांढरं शुभ्र मऊ, चांगलं चाळणीने चाळून. पितळी बघा कशी स्वच्छ आहे परात. होय, आणि दूध ठेवलंय.
हा
तुम्ही म्हणता दूध कशाला, तर खीर करायची मला संध्याकाळी, म्हणून मी दूध ठेवले. ड्रायफ्रूट वगैरे आहेत, त्यांनी आणल्यात ती. आणि इकडं मस्त असा उकळतोय दुधाचा चहा. सर्दी बी झाली आहे, डोकं बी दुखतंय सगळ्यांचं. ह्याने वातावरण काय लागलो काय लागलो पायाला लागलो वय, पायाला लागलो शुभ्राच्या.
काढायचं का पाय? पाय तोडून काढायचं का? का ग?
<laughs> नाही नाही बाळाचा नाही काढायचा. तर उकळलाय चहा पण थोडा असल्यामुळे लगेच उगा उकळतो. आणि पावसाने रातभर हजेरी लावली. होय,
म्हणजे एका जागेवर बसल. पाऊस मला पावसाची गरजच आहे.
पावसाची गरजच आहे. मका पेरून झाली असती तर उगून आली असती चांगली. तिकडं कोंबड्या दाखवा, कोंबड्या केव्हा सोडायच्या आहे?
नाही सोडायचं उघडल्याशिवाय.
इतका पाऊस. बघ की बघ, मी बाहेर जाऊन धावून आली. इतका पाऊस पडतोय आणि आज लवकरच काम झाले, लवकर उठून आवरलं होतं. अकरा वाजत आले तरी बी साडे दहा वाजेपर्यंत झालं सगळं. नंतर न बसलो थोड्या वेळ, मग आता चहा केला आणि पाऊस हो का असा वल्ल चिकूल, पाणी जिथे तिथं साठलंय, वाहतंय, कपडे वाळणार. तर पण आता पावसाची पण गरज आहे. पाऊस जर आता पडला एवढ्या नवरत्नामध्ये नऊ दिवस किंवा आता, तर मग नंतर पुढं पाणी पुरतं, नाही तर पुरत नाही. होय, पिकांना पिकांना पाणी लागतंय.
मग काय? पावसाचीच गरज आहे आता लोकांना पेरण्या ही करायच्या.
तर या मस्त असा चहा प्यायला उकळलाय चहा, आता गाळती नाही तर आटून जाईल सगळा. असा चहा घेतला का? प्यायचंय का? त्या भोगुल्यात खंगळावं लागेल दूध आता. तुम्ही म्हणता तसं का? तर दूध थोडंसं पातेल्यात ओतायचं, चांगलं हलवायचं, मग त्या दुधाला कलर येतो. मग शुभ्राला ते दूध द्यायचं चहा दूध म्हणून. आता चहा थोडाच आहे त्याच्यामुळं देऊ का बाळ?
नेऊ दे बस थोडं वर.
चला लाट लाट तुम्हाला दाखवते. हो का लागलं ना तुला? कशा झाल्यात मस्त अशा.
काय दुसरा मोबाईल देऊ कशाला कशाला पण द्यायचा द्यायचा. तर अशा शंकरपाळ्या करून ठेवल्या ते थांब रडू नको देते काय. तर चाललंय शुभ्राचं चाललंय डाळिंब खायचं. आजींनी ते आणून दिलं तर होय.
हम्म.
आणि हो का फ्रेश तेलात चालले शंकरपाळ्या. तुम्ही म्हणता शंकरपाळ्या, तर एका ताईंची ऑर्डर होती एक किलो. फुटला कप नाही फुटला, लात लागली त्याला. तर एका ताईंची ऑर्डर होती, त्यांना चिवडा पाहिजे एक किलो आणि एक किलो शंकरपाळी, तर तीच बनवायची चालली आहे. सकाळ सकाळ म्हणलं पावसा पाण्याचं आपलं, परत लाईट गेलं आईला उभं राहून काय तळायला येत नाही, म्हणून मग पटकन आवरून घेतले. आता दोनच घाणं राहिले ते घाणं राहिल्यात, नंतर न झालं मग तळायचं. आणि चाललंय ह्या दोघींचं. शुभ्रा आजीचा व्हिडिओ काढते का? शुभ्रा काय करती? शुभ्रा आजीचा व्हिडिओ काढत होती. बाहेर जरा क्लिअर दिसतं, आतमध्ये काय दिसत नाही एवढं. तर झाल्या आपल्या शंकरपाळ्या झाल्या, चिवडा पण झालाय. चिवडा आणि शंकरपाळ्या दोन्ही मिळून त्यांना द्यायचंय. आणि आता दिवाळी आलेली आहे होय आहे, एक महिन्याने दिवाळी आहे.
हम्म.
बावीस का एकवीस तारखेला घटस्थापना आहे आणि त्याच तारखेपासून पुढल्या महिन्यापर्यंत दिवाळी.
माग
माग सर बाळा, माग सरून काढ. तर जशी व्हिडिओ मी काढते तशी सेम टू सेम शुभ्रा आमची व्हिडिओ काढायला शिकायला लागली. तर झाल्या मस्त अशा कशा शंकरपाळ्या, लय भाजलेल्या नाही तर लय म्हणजे लय करपलेल्या नाही तर लय कच्च्या नाही तर असा कलर असतो आमच्या शंकरपाळ्यांचा मस्तपैकी. शुभ्रा तर चालले तळायचं आईंचं, तोपर्यंत म्हणलं
तर माग
व्हिडिओ काढावा. घरात काय दम निघत नाही घरात, बाहेरच बरं असतं.
मागच्या भाज्या.
शुभ्राला चुकवून जायचं आणि व्हिडिओ सोडून यायचं. पावसाचं वातावरण जरासं ही झालंय. आप्पा गेले दवाखान्यात, आप्पांचं आणि आईचं लय हातपाय दुखते. तर पाऊस आला, गुलाबांची नासाडीच झाली. पण नासाडी म्हणजे हो का किती पाकळ्या पडल्या, सगळं गुलाब अशी खाली माना केलं ते पाण्याने गच्च भरलेत. किती पाणी ह्याच्यात, आणि पाण्यामुळं ह्याच्या पाकळ्या सगळ्या टिपाकते पार, इतकं पाणी सगळ्या साचले गुलाबांमध्ये. तर हा आहे आज निवांतच होतो, पण सकाळी लवकर उठून लवकर आवरणं काम होतं. शुभ्रा इकडे ये, तू पण काढते व्हिडिओ पाणी झाडू झाडू. सीताफळ पिकलेत का बघू आपण. शुभ्राला सर्दी झाली.
पिकल्यात. ही घर केले आवरल्यात. ह्या घरातलं काय नाही, जाळ्या आळ्या सगळं काढून घेतले, चकाचक त्या दिवशीच आवरून घेतले. आता फक्त हीच दोन्ही तिन्ही घर राहिल्या ते ती पण घेऊ हळूहळू आवरून, जसं होईल तसं. आता घटस्थापना असल्यामुळं सगळं आवरले की नंतर ना दिवाळीला पण तुम्हाला फ्रेश असे प्रोडक्ट बनवून भेटतील. बावीस तारखेला आहे घटस्थापना सोमवारी. सोमवारी म्हणजे आज आठ दिवसा घट यायचे ते आठ दिवस आहेत अजून सगळं सारवान सुरवान. शुभ्रा का ग मोबाईल धुत्यात का? बंद पडेल की. आज तर मोबाईलच धुतला. पाट्या दोन आणल्या होत्या माझ्या भावाची आणि माझी शुभ्राला मी तिकडून येताना. ती थोड्या म्हणजे जुन्या झाल्यात ना म्हणून कडाने धूळ वगैरे बसली होती त्याला. तुम्हाला दाखवते मी. तर ती मी काय केली, अशी चकाचक घासून धुवून ठेवली, एक दोन लिहून ठेवले शुभ्राचं नाव आणि ते शुभ्राला शाळेत यावं म्हणून. आणि म्हणून तिनं आज ठरवलं सगळं चकाचक धुवूनच काढतीये. घरात अंधार. शुभ्रा नळ वाया जातोय बाळा. शुभ्राला सांगितलेलं काही कळत नाही. शुभ्रासारखं तसंच करते. तिला किती सांगा, लहान मुलांना ना किती सांगितलं तर ते त्यांना कळतच नाही. ती सारखं आय नाही ऐकल्या करते. आता सकाळपासून तिची एक पांढरी फ्रॉक घातली मी, ती नको म्हणली, ती ब्ल्यू कलरची घाल म्हणली, ती घातली. परत ना मोठं झबला मोठाच्या मोठा, ती परत वाला केला. आता हो ही तिसरी फ्रॉक आहे, परत पण त्याच कलरची घातली. मग म्हणलं रडल म्हणून आईने त्याच कलरची घातली, ओली केली ती. आता ती पण कवर टिकती काय माहिती, नाही तर परत ना अजून बदलायची. दिवसातनं दोन तीन ड्रेस तरी होत्यात बदलायचं. असं असल्या तरी दोन होत्यात, पण वल्ल असलं ना लय होत्यात. सारखं वल्ल करती, सारखं अंग भिजवती. शुभ्रा नळ चालू करू नका मारीन मी. सारखं तिला धमक्या द्याव्या लागत्यात, असंच करीन तसंच करीन, मारीन हानल, फ्रॉक वली झाल्या दुसरी नाही घालणार. तर चला आईंचं कितीक राहिले या व्हिडिओ सोडून येते पावसा पाण्याचा आधी. तर बाय बाय सगळ्यांना. ज्यांना कोणाला ऑर्डरी टाकायचे तर दिवाळीसाठी आपण सगळे पदार्थ बनवून देऊ. आता लक्ष्म्यांसाठी तर दिले, तसंच शेव चिवडा मस्त असा घरगुती शेव पाडून लसणा चटणी टाकून घरीच बनवलेला चिवडा, आणि शंकरपाळी, गोड शंकरपाळी भेटते, खारी शंकरपाळी भेटती, तिखटाची शेव, मिठाची शेव, शेवचे लाडू, गऱ्याचे लाडू, बेसनचे लाडू, शेंगदाणा लाडू, कापण्या, धपाटेचं पीठ, जी काय आहे सगळं तुम्हाला भेट भेटेल माझ्याकडे. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी ऑर्डर टाकू शकता. सांडगे भेटतात, सांडगे पण आहेत. आणि आता पावसाळा म्हणजे आहे अजून आठ दिवस पावसाळा आता उघडतच आलाय म्हणलं तरी काही हरकत नाही. मग आता बनवायला परत न सुरू करायचं. आणि दुसरे काय प्रोडक्ट असतील अजून तुम्हाला जे पाहिजे असतील विचारून बघितलं, आम्हाला जर ते बनवता आले तर आम्ही तुम्हाला ते पण बनवून देऊ. बऱ्याच ताईसाहेब म्हणतात करंजा द्या ताई, पण करंजा कुरिअरनी फुटण्याची शक्यता जास्तच असते, त्याच्यामुळं करंजा काय नाही देत. बाकीचं सगळं दिवाळीचं सामान तुम्हाला बनवून भेटेल. ऑर्डरसाठी मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो नऊ ह्या नंबरवर फोन करा, संपर्क करा, किंमत विचारा, चौकशी करून ठेवा. म्हणजे दिवाळीच्या आधी एक पंधरा दिवस मला ऑर्डर टाकायची. दोन दिवसात फ्रेश बनवलं जाईल, तिसऱ्या दिवशी कुरिअर केलं जाईल, दोन दिवस तुमच्या घरी येऊन जाईल. नंतर न ह्याच्यात सुट्टी असते, दिवाळीत पाच दिवस सुट्टी असते कुरिअरला. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला घ्यायचंय त्यांनी घ्या, तुम्हाला फ्रेश बनवून भेटेल. तर असू द्या, बाय सगळ्यांना. गेल्या वर्षी भरपूर ऑर्डरी होत्या, ह्या वर्षी पण, गेल्या वर्षी लक्ष्मणला पण भरपूर ऑर्डरी होत्या, ह्या वर्षी पण आहेत, सगळ्या बनवून दिल्या आणि आता दिवाळीला पण भरपूर येतील ह्याची खात्री आहे. तर असू द्या, बाय बाय. बाय बाय कर शुभ्रा, बाय बाय. तिला मज्जा वाटतीये. तर बाय सगळ्यांना.